नमस्कार, मी बोलत आहे विश्व निर्माता न्यूज रिपोर्टर वैभव हराळ, श्रीगोंदा येथून. अँटी करप्शन ब्युरो ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष मा जिंदाल साहेब व उपाध्यक्ष नाना सोनवणे व महिला महाराष्ट्र अध्यक्ष उमा कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली 28/04/2025 रोजी सकाळी 11 वाजता श्रीगोंदा बस स्थानक ते तहसील कार्यालयापर्यंत भव्य मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाच्या वेळी अँटी करप्शन ब्युरो ऑफ इंडियाचे प्रमुख सदस्य व सर्व पदाधिकारी या मोर्चात सहभागी झाले होते. अहमदनगर उर्फ अहिल्यानगर जिल्हा अध्यक्ष बशीर शेख, डायरेक्टर अहमदनगर विष्णू भाऊसाहेब डांगे, व्हाईस प्रेसिडेंट औरंगाबाद सुदाम गाडेकर, बीड जिल्हा अध्यक्ष कुंडलिक रामराव खेडकर, जिल्हा अध्यक्ष प्रशांत प्रभाकर जगताप, डिस्ट्रिक्ट अहमदनगर शनिदेव दत्तू घोडके यावेळी उपस्थित होते.
भव्य आयोजन केलेलं आहे. पहलगाम या ठिकाणी दहशतवादी हल्ल्याचा निषेधार्थ एनटी तहसील कार्यालय चलो.
26/11 मुंबईमधील हल्ला व पहलगाम हल्ला यामध्ये डिजिटल साम्य दिसून येत आहे, असे दिलीप नानासाहेब सोनवणे यांनी सांगितले. तरी हा हल्ला पाकिस्तान या देशाने केलेला आहे.
भव्य निषेध मोर्चा, तरी सर्व नागरिकांनी
26/11 मुंबईमधील हल्ला व पहलगाम हल्ला यामध्ये डिजिटल साम्य दिसून येत आहे, असे दिलीप नानासाहेब सोनवणे यांनी सांगितले. तरी हा हल्ला पाकिस्तान या देशाने केलेला आहे. महाराष्ट्र राज्याचे राष्ट्रीय अध्यक्ष मनीष खुराना तसेच शिवाजी खोमणे यावेळेस उपस्थित होते.
धन्यवाद. मोर्चा, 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 भव्य मोर्चा. चलो तहसील कार्यालय, चलो तहसील कार्यालय. भव्य मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. पहलगाम या ठिकाणी दहशतवादी हल्ल्याचा निषेधार्थ अँटी करप्शन ब्युरो यांच्या वतीने भव्य निषेध मोर्चा, तरी सर्व नागरिकांनी या मोर्चामध्ये सहभागी व्हा ही नम्र विनंती. धन्यवाद. मोर्चा, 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 भव्य मोर्चा. चलो तहसील कार्यालय, चलो तहसील कार्यालय. भव्य मोर्चाचं आयोजन केलेलं आहे.